मित्रांनो, हा आहे लांजवळ परिवारांचा गणपती बाप्पा. किती सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे बघा. खूप खूप सुंदर डेकोरेशन आहे आणि ही जी मेहनत केलेली आहे ते दीपक लांजवळ याने खूप सुंदर आणि प्रत्येक वर्षाला खूप छान यांचं डेकोरेशन असतं मित्रांनो. बघा, संपूर्ण पंढरपूर दाखवलेलं आहे ते आहे की नाही, किती सुंदर. इकडे बघा, बैलगाडी दाखवले, स संत तुकाराम महाराज दाखवले. खूप छान वाटला बघून. गणपती बाप्पांची मूर्ती पण छान आहे आणि पूर्ण पंढरपूर उतरलं आहे, एकदम मस्त.
नमस्कार मित्रांनो, वैभवशाली कोकण या यूट्यूब चॅनलवरती आपलं हार्दिक स्वागत. मित्रांनो, बरेच दिवस प्रकाश, तर तुम्ही प्रकाशला ओळखता, तर म्हटलं त्याच्या घरी गणपती आहे, तर म्हटलं चला एक त्यांच्या गणपतीचा एक आपण व्हिडिओ बनवूया. आणि व्हिडिओ का बनवतोय, बरेच वर्ष मी पाहतोय इथे हा एकटाच गणपती अकरा दिवस असतो. आता हा अकरा दिवस गणपती मी प्रकाशला विचारणार आहे का ठेवतो आणि किती वर्ष झाली अकरा दिवस गणपती ठेवतो. तर हा आजचा व्हिडिओ विषय थोडासा वेगळा आहे. तर म्हटलं प्रकाश, आज पहिला तुला एक विचारतो. बरेच वर्ष मी बघतोय की तू गणपती नवसासाठी ठेवतोस की काय मागणं मागायला ठेवतोस, कशासाठी ठेवतोस?
आज बघ, हे कसं आहे, आमचा ह्या लांजवळ कुटुंबांचा गणपती असं नाही की बाबा बाकीच्या नवस पावेल किंवा आम्हाला पावणार नाही. आम्ही फक्त हौशीन मोजून ठेवतो. सालाबाद प्रमाणे चालू झाला, माझ्या वडिलांनी म्हटलं नाही बाबा ठेवू शकता, मोठा भाव होता आमचा, ते मला ठेवू शकता, तसं आम्ही ठेवत ठेवत गेलो. पण आमचं त्या गणरायाकडे एवढं एवढंच मागणं की आमचं लांजवळ कुटुंबांचं, सगळ्यांचं मी सांगत नाही, सगळ्यांना मी सांग सगळ्यांना सांगत नाही की त्यांनी गणरायाने ह्या सृष्टीवर किडीपासून त्या हत्तीपर्यंत, आयरा हत्तीपर्यंत जे जन्माला इथं आले पशु पक्षी यांना किंवा माणसं म्हणा, त्यांना सगळ्यांना सुख शांती मिळून दे असं आमचं मागणं असं त्याच्याकडे की बाबा आम्हा आमची भरभराटी होऊ दे किंवा लोकांचा नादूस होऊ दे, असा भाग आमचा नाही.
हां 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 ओके. असं. हां.
आज शेतकरी वन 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 शेती करतोय, त्याचा काय उपयोग होत नाही.
अच्छा. आता शेता शेतीविषयी सांगतोय तो. आता शेतीविषयी काय सांगतो ते तुम्ही बघा.
तर शेतकरी वनवन करतोय का तर बाबा गणपती आनंदानं प्रत्येक वर्षी येतो, तर या वर्षी मला काहीतरी फळ मिळालं तर मी गणपतीला हौशीन समजा नैवेद्य दाखवेल किंवा काय करेल, चार लोक येतील त्यांना पण त्याच्यातलं देईल.
हां हां हां
परंतु जर शेतकऱ्यांना होत नाही, शेतकरी व्याकुळ झालेला आहे.
हां हां
आणि म्हणून माझं गणरायाकडे असं एक मागणं आहे की गणराया ज्याचा ज्याला आईबाप नाही त्याचा आईबाप तू हो, ज्याला नोकरी नाही त्याला नोकरी धंदा लाव, ज्याचं समजा एखाद्याचं चुकून बाबा आता मुली कमी असल्यामुळे लग्न पण काही जमत नाही लोकांची, मग ते पण सहकार्य कर तुझ्या आपल्या पाठिंबा आशीर्वादान, असं माझं म्हणणं आहे.
हां हो ओके. हां हां हां
तर फक्त एवढंच माझं गणरायाला सांगणं आहे की ह्या सृष्टीत जो जन्माला आले सगळे त्यांना सुख शांती, पैसा अडका, कुठलं दुःख दुःख असावं, प्रत्येकाला दुःख आहेच, कोणाला नाही असं नाही, तर दुःख कमी असावं, सुख सुख जास्त असावं.
हां येतच. हां
कुणाला गोरगरीब असो श्रीमंत असो सगळे समान असून दे, पण सगळ्यांना न्याय देणारा तो आज जगाचा पाल सृष्टीचा पालन करता तो आहेस गणराया. म्हणून मी गणरायाला एक विनंती माझी अशी आहे की जे आपण आता मी समजा तुम्हाला बोलतोय की बाबा माझंच भरभराटीसाठी नाही, या सर्वांसाठी चांगलं होऊन दे.
ओके, बरोबर आहे.
गुरंढोरं आहेत त्यांना पण बरं वा सगळ्यांना सुख शांती मिळून दे, रोगराई येते, या मागणं आमचं तुझ्याकडे आहे.
हां
तर तू असा गण गणराया की तू हसतोय हे मागतोय, मी पण चेष्टा करत नाही मी, खरोखर शेतकरी आज मेटकोटीला आलाय, आज त्याची परिस्थिती बिकट झाली आहे.
अच्छा.
कधी एक वर्षी भात चांगलं पिकतं, त्या वर्षी पाऊस हरवतो हरवतो आणि जेव्हा भात जेव्हा नसतं तेव्हा भात चांगलं पिकलं तर पाऊस जास्त लागतो, आणि लावायला गेलास का पाऊस नसतो तेव्हा शेतकरी मेटकोटीला येतो.
हां, बरोबर. हां हां. अच्छा.
अशी बऱ्याच गोष्टी आहेत बघण्यासारख्या. आणि आम्हाला तुमच्याकडे एक कळकळीची अशी हात जोडून विनंती आहे की आज आम्ही तुमच्या आमच्या गावात आम तुमच्या पित्याश्रीचं मंदिर बांधायला घेतलेलं आहे, तरी तुमच्याकडनं आम्हाला काही देणगी नको.
हं. हां हां
गणरायाला सांगणं माझं एवढं आहे की तुमची तुमच्याकडून देणगी नको, पूर्ण गावावर परत ह्या सगळ्या देणगी देणाऱ्या लोकांना पाठीमागं आशीर्वाद द्या तुमचा, आम्हाला देणगी देऊन भरभराट तुमच्या पिताश्रींचं मंदिर बांधण्यासाठी सहकार्य होऊ दे, ही एक आमची मागणी आहे तुमच्याकडे. आणि मला एक असं गाणं म्हणायचं आहे, गणराया गणपती बाप्पा मोरया, तुझा नम माझा नमस्कार हा तुम्हा.
हां.
पतित मी भक्त आलो शरण, आशीर्वाद द्या मला. पतित मी भक्त आलो शरण, आशीर्वाद द्या मला. परंतु हा माणूस ज्याला आवडल त्या व्हिडिओ का असना, पण ज्या व्हिडिओ करून कुठं पाठवतो ते त्याला पण भरभराटी येऊ दे, त्यांना पण यश दे. बाळा पाटेकरला एवढं सांगून माझं मी मी थांबवतो आणि त्याला बाळा पाटेकर याला उदंड आयुष्य मिळो ही तुमच्या चरणी मी प्रार्थना करतो. आणि असा आला तसंच दरवर्षी पण सुखान अगदी अगदी मोठ्या थाटामाटात आनंदात या आणि तुमच्या आगमनान ही सगळी सृष्टी तुमच्यासाठी नटलेली असते. पानं फुलं बहरलेली असतात का गणरायाचं आगमन, मग आम्हाला समजतं की गणरायाची चाहूल लागली.
बरोबर. हां, आगमन त्याच्या अगोदर लागले. ओके मित्रांनो, हे होते प्रकाश लांजवळ.
एवढं सांगून मी थांबतो.
प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्ही तुम्ही त्यांना बघतातच, पण छान नॉलेज आहे त्यांना आणि गावची खूप काही त्यांना माहिती आहे. तर म्हटलं त्या लोकांनी जे डेकोरेशन केलं आहे बघा, गावाला, हा खेडेगाव आहे, त्या खेडेगावामध्ये पण त्यांनी किती छान असं डेकोरेशन केलं आहे. मला वाटतं आठ दिवस लागले हे सर्व सामान छोट्या मोठ्या वस्तू जमा करायला आणि छान डेकोरेशन वगैरे केलं. तर मित्रांनो, हा व्हिडिओ मी इथेच संपवतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कोण नवीन चॅनलवर असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.